नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
आजच्या कंपन्यांना कौशल्याधारित विद्यार्थीच आवश्यक आहेत. पगार किती मिळेल यापेक्षा संधी कशी मिळेल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, असे मत ज्ञानसाधना शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष पी जी शिंदे यांनी व्यक्त केले. गगनबावडा तालुक्यातील तिसंगी येथील म ह शिंदे महाविद्यालयात कौशल्य विकास मार्गदर्शन केंद्र, इक्विटास डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि म ह शिंदे महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यात पहिल्यांदाच एवढ्या भव्य स्वरूपाचा रोजगार मेळावा भरवण्यात आला. या रोजगार मेळाव्यासाठी जिल्हा कौशल्य विकास रोजगार केंद्राचे परिवीक्षाधीन सारंग कापूरकर, इक्विटास इनिशिएटिव्ह ट्रस्टचे संग्राम पाटील, ज्ञानसाधना शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव स्वप्नील शिंदे, बंडोपंत पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती एकनाथ शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. मेळाव्याचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून करण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्र गीताने कार्यक्रमास सुरुवात झाली. प्राचार्य डॉक्टर आर एस पोंदे यांनी स्वागत केले, तर सारंग कापूरकर यांनी प्रास्ताविक मांडले. यावेळी संग्राम पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या मेळाव्यात तेवीसपेक्षा जास्त कंपन्यांनी सहभाग घेत विविध पदांची भरती केली. गगनबावडा, पन्हाळा, शाहूवाडी, करवीर तालुक्यातील मोठ्या संख्येने आलेल्या तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर श्रीमती एस के मेंगाने यांनी केले, तर आभार डॉक्टर पी जी कुंभार यांनी मानले. या रोजगार मेळाव्यामुळे ग्रामीण भागातील अनेक तरुणांना उज्ज्वल करिअरची दिशा मिळाली आहे. ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे NEWS DINDAYAL हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनेल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद.